दिनांक पंचवीस मे दोन हजार चौदा, दिवस शनिवार आणि ठिकाण लोटस बुलेवर्ड सोसायटी, सेक्टर शंभर, नोएडा, युपी. अचानक समाजात खळबळ उडाली. आवाज ऐकून लोक घराबाहेर पडतात आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करतात की काय झालं. कोणाला काही समजण्यापूर्वी पोलिसांची वाहनं त्याच इमारतीच्या खाली सोसायटीत थांबतात. पोलीस गाडीतून पटकन खाली उतरतात आणि वर जातात. काही वेळाने मृतदेह घेऊन परततात. आत्तापर्यंत लोकांमध्ये कुरबुर सुरू झाली होती, शेवटी हा मृतदेह कुणाचा होता? मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला गेला. काही वेळाने वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचतात आणि प्रकरणाचा तपास सुरू होतो. पोलिसांनी घटनास्थळावरून सौरभ मीना नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतले. खोलीत महागड्या दारूची बाटली सापडली आहे. तोपर्यंत शिल्पाचे वडील ओ पी गौतमही आले आणि त्यांनी आरोप केला की त्यांच्या मुलीची हत्या करण्यात आली आहे. पोलीस चौकशी करतात आणि मग एक गोष्ट समोर येते जी सर्वांनाच थक्क करून सोडते. हा मृतदेह भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड अर्थात भेलच्या डेप्युटी मॅनेजर शिल्पा गौतम यांचा होता. शिल्पा त्याच सोसायटीत राहणाऱ्या I R S अधिकारी सौरभ मीनासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होती. दोन हजार एकवीसमध्ये दोघेही एका डेटिंग ॲपवर भेटले आणि त्यानंतर ते एकत्र राहू लागले. शिल्पाचं लग्न झालं होतं, पण घटस्फोट झाला होता. पंचवीस मे रोजी सौरभ मीना यांनी सोसायटीच्या सुरक्षेला फोन करून शिल्पा बराच वेळ खोलीत बंद असूनही दरवाजा उघडत नसल्याचे सांगितले. सुरक्षा रक्षकांनी दरवाजा तोडला तेव्हा समोर शिल्पा गौतमचा मृतदेह लटकलेला आढळून आला. त्यांच्या तपासादरम्यान सौरभ मीनाचे शिल्पाशिवाय इतर काही महिलांशी संबंध असल्याचं पोलिसांना आढळून आले. शिल्पाला याची माहिती होती आणि त्यामुळेच ती सौरभवर लग्नासाठी दबाव टाकत होती. या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच पोलिसांनी शिल्पाची डायरी पकडली, ज्याच्या तीन पानांमध्ये तिने तिची व्यथा मांडली होती. त्या डायरीत शिल्पाच्या प्रेयसीची गोष्ट होती, जी तिने मृत्यूला कवटाळण्यापूर्वी लिहिली होती. शिल्पाने तिच्या डायरीत लिहिलंय की मला प्रत्येक वेळी त्याला भेटण्यासाठी विनवणी करावी लागते. मी खूप अस्वस्थ आहे. सौरभला माझ्यासाठी वेळ नाही. याशिवाय शिल्पाने तिच्या डायरीत तिच्या आयुष्यातील आणखी काही गुंतागुंतीबद्दलही लिहिलं. त्याचवेळी पोलिसांनी सौरभ आता मीनाचे कॉल डिटेल्स मिळवत आहेत, जेणेकरून शिल्पाशिवाय ती कोणाशी बोलत तो होता. मृत्यूच्या आदल्या रात्री शिल्पानं एवढं कठोर पाऊल उचललं, त्या दोघांमध्ये काय झालं होतं याचा तपासही पोलीस पोलीस करत आहेत. दरम्यान शिल्पाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला असून त्यात तिच्या मृत्यूचं कारण गुदमरल्याने सांगण्यात आलं आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून पोलीस सौरभ मीना विरुद्ध गुन्हा दाखल करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.